सोलापूर विद्यापीठाचा नामविस्तार आज करण्यात आला. मात्र या सोहळ्यात सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या विरोधात धनगर समाजाने निषेधाच्या घोषणा दिल्याने या सोहळ्यात एकच गोंधळ निर्माण झाला.
अहिल्यादेवीच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून या नामविस्तार सोहळ्याची सुरुवात होत आहे.
कडे पत्र मागाय गेलेलो होतो धनगर समाजाचे आमचं शिष्टमंडळ, त्यावेळेस त्यांनी आम्हाला पत्र दिलं नाही. आमच्या या मागणीला त्यांनी विरोध केला होता. मंत्रालयामध्ये त्या पत्र आम्हाला पाठवायची होती, त्यावेळेस त्यांनी दिलं नाही. आज ह्यांच्या हस्ते हा कार्यक्रम आहे. आम्ही या सुभाष देशमुखांचा या ठिकाणी निषेध करतो. पूर्ण जातीवादी सुभाष देशमुख आहे. त्यांनी या राज्याचे सहकार मंत्री असताना त्यांनी स्वतःच्या कारखान्याचे FRP दिलं नाही, त्यामुळे ते चोर आहेत.
आणि ते धनगर समाजाला कधी न्याय देऊ शकत नाहीत.
सोलापूर विद्यापीठाला राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देऊन सरकारचं या ठिकाणी मी पहिल्यांदा प्रथमतः अभिनंदन करतो. सरकारनं सोलापूर विद्यापीठाला राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं नाव दिलं, त्या सरकारचं प्रथमतः मी अभिनंदन करतो. पण ज्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाला ज्या मंत्र्यानं विरोध केला ते या महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांचा प्रथमतः मी जाहीर निषेध करतो. कारण या माणसानं अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाला विद्यापीठाला नाव देत असताना विरोध केला आणि हाच माणूस आज विद्यापीठाच्या नामांतरण सोहळ्यासाठी कार्यक्रमाचा अध्यक्ष होता. त्याबद्दल धनगर समाजाच्या वतीने आम्ही त्या कार्यक्रमामध्ये त्याचा जाहीर निषेध केला.